नमस्कार फ्रेंड, मी ॲडव्होकेट संजय गुरव. आज आपण भारतीय संविधानातील अनुच्छेद दहा, आर्टिकल दहा या कलमाचा कलमाअंतर्गत येणाऱ्या तरतुदींचा आज आपण विचार करणार आहोत. हे कलम व्यवस्थितपणे, नीटपणे आपण समजून घेणार आहोत. या कलमांअंतर्गत कोणत्या तरतुदी आलेल्या आहेत त्या समजून घेणार आहोत. तर भारतीय संविधानातील अनुच्छेद दहा, आर्टिकल दहा हे नागरिकत्वाच्या हक्कांच्या शाश्वतीबद्दल आहे. अनुच्छेद पाच ते नऊमध्ये नागरिकत्व कुणाला मिळेल हे सांगितलेले आहे. तर अनुच्छेद दहा हे मिळालेले नागरिकत्व टिकून राहण्याची हमी देते. या कलमाचं विश्लेषण पाहूया. कलमाची व्याख्या काय, डेफिनेशन काय घेता येईल? तर every person who is or is deemed to be a citizen of India under any of the foregoing provision of this part shall, subject to the provisions of any law that may be made by Parliament, continue to be such a citizen. काय याचा अर्थ किती आहे? तर या भागातील भाग दोनमधील पूर्वगामी तरतुदींपैकी कोणत्याही तरतुदींनुसार जी व्यक्ती भारताची नागरिक आहे किंवा नागरिक असल्याचे मानले जाते, अशी व्यक्ती अशी प्रत्येक व्यक्ती संसदेकडून केल्या जाणाऱ्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदींच्या अधीन राहून भारताची नागरिक राहील. काय सांगतात? या भागातील भाग दोनमधील पूर्वगामी तरतुदींपैकी कोणत्याही तरतुदींनुसार जी व्यक्ती भारताची नागरिक आहे किंवा नागरिक असल्याचे मानले जाते, अशी प्रत्येक व्यक्ती संसदेकडून केल्या जाणाऱ्या कोणत्याही कायद्याच्या तरतुदींच्या अधीन राहून भारताची नागरिक राहील. सोप्या शब्दात समजून घेऊया. स्पष्टीकरण काय करता येईल याचं सोप्या भाषेत. तर या कलमाचा सोपा अर्थ असा आहे की ज्या व्यक्तींना अनुच्छेद पाच, सहा आणि आठ नुसार भारताचे नागरिकत्व मिळाले आहे, त्यांचे नागरिकत्व कायम राहील. सरकार केवळ साध्या आदेशाने कोणाचेही नागरिकत्व हिरून घेणं हिरावून घेऊ शकत नाही. मात्र जर संसदेने पार्ले पार्लिमेंटने नागरिकत्वाबाबत काही नवीन कायदा केला, तर त्या कायद्यानुसार नागरिकत्वाबद्दल ना नागरिकत्वात बदल होऊ शकतो. काय म्हटलेलं आहे? तर सोप्या शब्दात सम काय, तर हे कलम काय आपल्याला हे देतं, शाश्वती देतं की भा ज्या व्यक्तींना भारताचे नागरिकत्व मिळालं आहे ते सहसासहजी कुणीही हिरावून घेणार नाही. संसदेने नुसत्या आदेशावरून ते हिरावून घेता येणार नाहीत. जर त्या कायद्यानुसार जर कोणता कायदा अस्तित्वात आला तरच नागरिकत्व नागरिकत्वात बदल होऊ शकतो, अशी याची ह्या कलमाद्वारे आपल्याला हमी मिळते. कलम का अस्तित्वात आलेलं आहे? जेव्हा संविधान तयार होत होते तेव्हा फाळणीमुळे नागरिकत्वाचा मुद्दा अत्यंत संवेदनशील होता. लोकांना अशी भीती वाटू शकले असते की भविष्यात एखादे सरकार राजकीय कारणास्तव आमचे त्यांचे नागरिकत्व रद्द करेल. ही भीती दूर करण्यासाठी आणि नागरिकांना कायदेशीर सुरक्षा, लीगल सिक्युरिटी देण्यासाठी कलम दहा समाविष्ट करण्यात आलेलं आहे. कलम दहा हे अस्तित्वात आलेलं आहे. कलमाचे महत्त्व आणि उद्दिष्ट काय? हक्कांची नि निरंतरता, कंटिन्युटी दिसते. आपले जे हक्क आहेत, अधिकार आहेत, नागरिकत्वाचा जो अधिकार आहे तो निरंतर अस आहे, हे दिसून येतं. नागरिकत्वाचा अधिकार हा मूलभूत स्वरूपाचा आहे, तो सतत सुरू राहील याची खात्री देते हा कलम. लोकशाहीचे संरक्षण कर करणारं कलम आहे. कोणत्याही व्यक्तीचे नागरिकत्व मनमानीपणे काढून घेता येऊ नये हे असे हे सुनिश्चित दे देण्याचं काम हे कलम करतं. संसदेचे सर्वोच्चत्व, नागरिकत्वाचे नियम बदलण्याचा अंतिम अधिकार केवळ संसदेला आहे हे स्पष्ट करते. कलमांचे उल्लंघन आणि शिक्षा, उल्लंघन शिक्षा आणि उपाय. हे कलम प्रामुख्याने राज्य संस्थेवर बंधने आणते, म्हणजे स्टेटवरती, राज्य संस्थेवरती बंधने आणते. उल्लंघन काय होऊ शकतं? जर सरकारने संसदेच्या कायद्याशिवाय एखाद्याचे नागरिकत्व रद्द केले तर ते कलम दहाचे उल्लंघन ठरते. उपाय काय आहे? अशा परिस्थितीत पीडित व्यक्ती अनुच्छेद बत्तीस नुसार सर्वोच्च न्यायालयात आणि किंवा अनुच्छेद दोनशे सव्वीसनुसार उच्च न्यायालयात दाद मागू शकते, न्याय मागू शकते. शिक्षा काय होईल या कलमाचं उल्लंघन झाल्यास? संविधानाचे उल्लंघन करणाऱ्या सरकारी आदेशाला न्यायालय बेकायदेशीर ठरवून रद्द करू शकते, ही शिक्षा होऊ शकते. ते हे उपाय आहेत या कलमाचं उल्लंघन झाल्यास. न्यायालयीन प्रकरण पाहूया आणि निर्णय. प्रकरण इब्राहिम वजीर विरुद्ध बॉम्बे राज्य एकोणीसशे चोपन्नमधला हा खटला आहे. प्रश्न काय होता या खटल्याचा? तर प्रश्न असा होता की काय संसदेच्या कायद्याशिवाय एखाद्या भारतीय नागरिकाला देशाबाहेर काढता येईल का? संसदेच्या कायद्याशिवाय एखाद्या नागरिकाला, भारतीय नागरिकाला देशाबाहेर काढता येते का? तर निर्णय देण्यात आला की सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले की एखाद्या नागरिकाला त्याचे नागरिकत्व सिद्ध करण्याचा पूर्ण अधिकार आहे. संसदेने बनवलेल्या कायद्याच्या प्रक्रियेशिवाय कोणाचेही नागरिकत्व हिरवून घेता येणार नाही. कलम दहा हे नागरिकांना प्रशासकीय मनमानीपासून बचावते. तर असा निर्णय देण्यात आला. संबंधित संवैधानिक कलमे, या कलमाच्या संबंधित असलेल्या संवैधानिक कलमे आणि इतर कायदे पाहूया. अनुच्छेद अकरा हे कलम संसदेला नागरिकत्व संपादन, ॲक्विजिशन आणि समाप्ती टर्मिनेशन बाबत कायदा करण्याचा हक्क देते, अधिकार देते संसदेला. नागरिकत्व कायदा कायदा एकोणीसशे पंचावन्न, संसदेने या कायद्याद्वारे नागरिकत्व मिळवण्याच्या आणि गमावण्याच्या अटी ठरवल्या आहेत. कलम दहा या कायद्याच्या अधीन राहूनच कार्य होत करता येते. कलमाची समीक्षा पाहूया. या कलमाची समीक्षा, सकारात्मक बाजू काय? हे कलम नागरिकांना मानसिक शांतता आणि कायदेशीर संरक्षण देते. यामुळे नागरिकत्व हा राजकीय खेळाचा भाग बनत नाही. मर्यादा, कलम दहा हे संसदेच्या कायद्याच्या अधीन राहून, subject to the law of the parliament, संसदे संसदेच्या कायद्याच्या अधीन राहून आहे. याचा अर्थ असा की जर संसदेने एखादा कडक कायदा केला, उदाहरणार्थ सी ए ए, तर कलम दहा नागरिकांना त्या कायद्यापासून वाचवू शकत नाही.
ती ही मर्यादा आहे या कलमाची. निष्कर्ष काय काढता येईल या कलमाचा? अनुच्छेद दहा हे एक भारतीय संविधानातील एक सुरक्षा कवच आहे. ते घोषित करते की भारताचे नागरिकत्व ही एक स्थिर स्थिती आहे. जरी संसद भविष्यात कायदे बदलू शकत असली तरी तोपर्यंत प्रत्येक नागरिकाचा हक्क अबाधित राहील. हे कलम भारतीय लोकशाहीत कायद्याचे राज्य, रूल ऑफ लॉ प्रस्थापित करण्यास मदत करते. तर आज आपण अनुच्छेद दहा या कलमाचा तरतुदी आपण पाहिलेल्या आहेत, या कलमाअंतर्गत आलेल्या तरतुदी पाहिलेल्या आहेत. हे कलम आपल्याला कोणते अधिकार देतात? ते हे आपलं नागरिकत्व बचाव करण्याचा अधिकार देतं, स्थिर ठेवण्याचा अधिकार देतं. ओके, तर असेच कायदेविषयक ज्ञान मिळवण्यासाठी, कायदेविषयक माहिती मिळवण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हे व्हिडिओ आपल्या मित्रजनांना, प्रियजनांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचाही त्यांनाही कायदेविषयक माहिती मिळेल. आज आपण इथेच थांबूया. धन्यवाद.